श्री गोविंद प्रभू महाराज की जय. श्री गोविंद प्रभूंच्या अगाध कृपा प्रसादानं पवित्र पावन झालेल्या रिद्धपूर काशी क्षेत्रामध्ये सर्व तीर्थ तीर्थस्थानावरती या ठिकाणी होत असलेला हा मंगलमय पारायणविधी सोहळा, या पारायणविधी सोहळ्याचे आयोजक राजेंद्र मुनीदादा लाड व ई श्री विजयदादा परांडेकर यांच्या अथक परिश्रयातून या ठिकाणी होत असलेला हा पारायणविधी सोहळा, एक्कावन्न तपस्विनी महिला मंडळांचं पारायण या ठिकाणी अत्यंत उत्साहामध्ये आणि आनंदी वातावरणामध्ये पार पडत आहे. आणि हे पारायणाच्या कार्यक्रमाचं विशेष रूपाने सहकार्य सर्व तीर्थ मंडळाचे मंदिराचे अध्यक्ष महंत श्री कृष्णराज बाबाजी तसेच या मंदिराचे सचिव रमेशदादा बिडकर उर्फ राघवेंद्रदादा बिडकर तसेच त्यांचे सहकारी शहापूरकर दादा आणि सर्व तीर्थ मंदिरातील सर्व परिवार यांच्या सहकार्यातून या ठिकाणी होत असलेला हा तीन दिवसीय हा सर्व विधी या ठिकाणी पूर्णतेनं पार पडत आहे. अत्यंत उत्तम आणि अत्यंत शिस्तीमध्ये आणि नियोजनबद्ध हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. या कार्यक्रमाच्या ठिकाणी अत्यंत सर्वांच्या ठिकाणी होत असलेला उत्साह, प्रेरणा आणि श्री प्रभू महाराजांच्या विशेष रूपाने लीळाक्रीडांनी पवित्र झालेलं हे तीर्थस्थान, या तीर्थस्थानावरती या सर्व एक्कावन्न तपस्विनींच्या ठिकाणी विडावसर, पारायणविधी तसेच धूपदीप आदी आणि त्यांची भोजनाची व्यवस्था, चहा पाणी, उदक, नाश्ता आदी सर्व या ठिकाणी विजयराजदादा परांडेकर आणि राजूदा लाड यांचं हे अथक परिश्रमातून हे होत असलेलं कार्य श्रीप्रभूंच्या चरणी अर्पण होत आहे. आज यांचं चौथं वर्ष आहे. पाच वर्ष हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी असा हा सर्व मंडळीसाठी स्वयंपाकाची व्यवस्था, अशा रीतीनं भोजनाची व्यवस्था, सर्व तीर्थ मंदिराच्या पाठीमागं असलेलं भोजन कक्ष. वा वा. या ठिकाणी मटकीची भाजी, कांदा चिरत आहेत या ठिकाणी मंडळातील सर्व महिला मंडळ आणि अत्यंत आनंदानं चपात्या पोळ्या लाटत आहेत, भाजी बनत आहे या ठिकाणी. हा यज्ञाचा स्वयंपाक अत्यंत मंगलमय. श्री गोविंद प्रभू महाराज की. गोविंद प्रभूंच्या जय जयकारामध्ये हा खरोखर रिद्धपुरात ह्या सोहळ्याला रिद्धपुरातील सर्व संत महंत आचार्यगणांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा आणि राजेंद्रदादा लाड यांना खूप खूप शुभेच्छा. यांच्या कार्याला श्रीप्रभूंनी स्वीकार करावं आणि असंच यश त्यांना भेटत राहावं, असंच कार्य त्यांच्या हातून उत्तरोत्तर होत राहावं अशी गोविंद प्रभूंच्या चरणी प्रार्थना होत आहे. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. दंडवत प्रणाम.